पार्टी सदस्यता मोहीम ही मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आज आपल्या कंधार शहरामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे सदस्य आदरणीय आपल्या सर्वांचे लाडकं नेतृत्व अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य प्रवेश सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. देशाचे नाही तर जगाचे सगळ्यात लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या विकसित भारताच्या संकल्पाचा समोर नेण्याचं काम आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व महाराष्ट्रातले मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या विचारावर पाऊल ठेवत आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची घोडदौड येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होणार आहे. याच विश्वासावर, विकसित भारताच्या प्रगत महाराष्ट्राच्या विचारावर विश्वास ठेवून आमचे ग्रामीण भागामध्ये ज्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी चळवळीमध्ये काम केलं असे ॲडव्होकेट विजयजी धोंडगे आणि डॉक्टर सुनील धोंडगे आणि प्रताप धोंडगे यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांचा आज प्रवेश आहे. निश्चितच महाराष्ट्रातील नव्हे तर नांदेड जिल्ह्यातील नव्या विकासाच्या राजकारणाला कलाटणी देणारा हा विकासाचा सोहळा ठरणार आहे. आपण बघतोय, नरेंद्र मोदींनी, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोठमोठे जनसामान्याचे जे कल्याणकारी योजना आहेत या ठिकाणी अंमलात आणलेल्या आहेत. परंतु हा खऱ्या अर्थाने सामान्य लोकांपर्यंत जाण्यासाठी कुठलं तरी माध्यम लागते. त्यासाठी आदरणीय सुनील धोंडगेजी, आदरणीय विजय धोंडगेनी यांनी या ठिकाणी प्रवेश करण्याचं निश्चित केलेलं आहे. आपण बघितलं, सगळ्यात लोकप्रिय आपली योजना होती लाडकी बहीण योजना. ती लाडकी बहीण योजना ही आपल्याला आपल्या लाडक्या बहिणीला सक्षम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्याच माध्यमातून अनेक अशा योजना आहेत ज्या की येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आपल्याला सर्वसामान्यापर्यंत पोहोचायच्या आहेत. आदरणीय धोंडगे बंधूंच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आपल्याला या ठिकाणी बळकट करायची आहे. आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस आणि नरेंद्रजी मोदी यांना अपेक्षित असलेला विकसित भारत, प्रगत महाराष्ट्र आपल्या सर्वांना पूर्ण करायचं आहे. असं करत असताना भारतीय जनता पार्टीने एक अभियान दिलेलं आहे की सर्वात महत्वाचं म्हणजे सदस्य नोंदणीचं अभियान आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय धोंडगे बंधूंच्या माध्यमातून, आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सदस्य नोंदणी अभियान होईल. जिल्ह्याचे अध्यक्ष संतुकरावजी आंबाडे साहेब यांच्या माध्यमातून जेव्हा आम्ही सदस्य नोंदणी अभियान हाती घेतलं, मला आनंदानं सांगू इच्छितो की या ठिकाणी पंचायत समितीचे माजी सभापती बालाजीराव पंडागळे असतील, लोहाचे उपनगर शरदभाऊ पवार असतील, गजानन सावकार सूर्यवंशी असतील, विजयजी धोंडगे असतील, यांनी 1000 सदस्य नोंदणीचा टप्पा या ठिकाणी पूर्ण केला. आपण सर्वजण त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करूया.
निश्चितच आगामी काळामध्ये आपण ज्या अपेक्षेनं, ज्या आकांक्षेनं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहात, निश्चित आपण सर्वजण मिळून आपण त्याला ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू. भारतीय जनता पार्टीचा प्रभारी तालुका अध्यक्ष नात्याने मी आज ज्यांचे ज्यांचे प्रवेश होतील त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.